पंचायत निवडणुकीत भाजपा सेनाने युतीचा झेंडा उचलत सोबतच निवडणुकीला सामोरे जात आहे. आज अचानक नऊ आणि आठचे गणित बदलून दहा आणि सात असा निर्णय घेत युतीने सतरा उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत.
भाजपा आणि सेनेच्या वतीने नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जाताना नऊ जागा भाजपा आणि आठ जागा सेनेला देऊ केल्या होत्या. मात्र आज उमेदवारी अर्ज भरताना भाजपाने दहा जागा तर सेनेच्या वाट्याला सात जागा बहाल करण्यात आल्या आहेत. आज सतरा वॉर्डसाठी भाजपा आणि सेनेकडून सतरा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले असल्याचे सेनेचे नेता कमलाकर कोते यांनी स्पष्ट करत या निवडणुकीत वैयक्तिक टीका टिप्पणी न करता विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक पार पाडली जाणार असल्याचे सांगितले आहे.
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या वतीने या येणाऱ्या नगरपालिका सार्वत्रिक दोन हजार सोळाच्या निवडणुकीसाठी युती झालेली आहे आणि यामध्ये शिवसेनेच्या वतीने सात आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने दहा अशा सतरा जागा आम्ही लढवत आहोत. यामध्ये शिवसेनेच्या वाटेला सात आलेल्या आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या वाटेला दहा आलेल्या आहेत. याप्रमाणे आम्ही निवडणूक लढवतोय आणि आम्ही अडीच वर्ष आमची सत्ता होती शिवसेना भारतीय जनता पार्टीची, त्या काळात केलेल्या कामाच्या जोरावर आम्ही यावेळेस मतं मागणार. विकासाच्या कामावर आम्हाला टीकात्मक कोणावर मतं मागायची नाही. आम्ही जे काम केलं अडीच वर्षात न भूतो न भविष्य, जे साडेबारा वर्ष काम करू शकले नाही शिर्डी नगरपालिका सत्ताधारी काँग्रेस, ते काम आम्ही अडीच वर्षात उभं करून दाखवलं. घरोघरी पाणी पोहोचवण्याचं काम केलं, स्वच्छता ठेवण्याचं काम केलं, रस्ते बनवण्याचं काम केलं. या सगळ्या कामाच्या बळावर, याच्या सगळ्या जोरावर आम्ही आणि आमच्याकडे सर्वसामान्य माणसाची ताकद आहे, आमच्याकडे पैसा नाही. या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर होणार आहे, परंतु सुरू शिर्डीचा मतदार हा सुज्ञ आहे. शिवसेना भारतीय जनता पार्टीकडे कुठले साखर कारखाना नाही, कुठले भ्रष्टाचाराचा पैसा नाही, त्यामुळे आम्ही प्रामाणिकपणे लढायचा प्रयत्न करतो. आमचे सर्व उमेदवार प्रामाणिक आहेत, त्यामुळे हा विजय आम्हाला निश्चित आहे. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने या निवडणुकीसाठी आम्ही दोन्ही पक्षाच्या वतीने सतरा फॉर्म पूर्णपणे कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून वेळेच्या आत आमचे ई बी फॉर्मसह दाखल करून आमचे झालेले आहेत.
मागील पंचवार्षिकला काँग्रेसच्या हातावर रिंगणात उतरून नगराध्यक्षपदी विराजमान झालेल्या अनिता जगताप यांनी यावेळी सेनेकडून आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. अडीच वर्षात केलेल्या कामाची पावती घेऊन त्या मतदारांना सामोरे जाणार असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं आहे.
साईबाबाच्या पावनभूमीमध्ये मी अनिताताई विजयराव जगताप आज शिर्डी नगर पंचायतीमध्ये वार्ड क्रमांक पंधराचे उमेदवार म्हणून आज शिवसेना भाजप युतीचा आज आम्ही हा फॉर्म भरलेला आहे. सगळ्या नियमानुसार हा फॉर्म भरलेला आहे. शिवसेनेमधून मी उमेदवारी करते, मला कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. पहिल्यापासून एक ध्यास होता शिर्डीचा विकास करायचा आणि अडीच वर्षाच्या कार्यकालामध्ये शिर्डी नगरपंचायतच्या नगराध्यक्षाचं पद उपभोगत असताना मी माझ्या शिर्डीचा विकास जवळजवळ पंच्याऐंशी टक्के केलेला आहे. आता फक्त पंधरा टक्के तो राहिलेला आहे. तो माझ्या माता भगिनींना आणि माझ्या शिर्डीतल्या सर्व ग्रामस्थांना एक विनंती करेन का तुम्ही मला पुन्हा संधी द्या. मी तो पंधरा टक्के जो विकास राहिलेला आहे तो पुन्हा मी भरून काढेल आणि माझे शिर्डी स्वच्छ आणि सुंदर करण्याचा पुन्हा एकदा एक मानस राहील.
सध्या सेना भाजपाने एकत्रित एक मोठ्या प्रमाणात यश मिळणार असल्याचे भाकीत केले आहे. नागरिक सुज्ञ असल्याचे सांगत युतीच्याच बाजूने कौल दिला जाणार असल्याचे युतीच्या नेत्यांकडून सांगितले जाते. प्रतिनिधी गणेश भालेरावसह सुचिता कुलकर्णी, एस पी चोवीस तास, शिर्डी.
सध्या नगरपंचायत.